कळत नव्हतं गेल्यात तरी कुठं. एक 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 दिवशी प्रकार असा झाला, माईला माईला तीन रस्त्याच्या मधोमध येऊन थांबली माय. आणि अधिकार होता तो जगद्गुरु तुकोबारायच्या धर्मपत्नीला अधिकार होता. अरे कुणीतरी सांगावं भंडारी डोंगरावर गेलेत, कुणीतरी सांगावं भामचंद्र डोंगरावर गेलेत, कुणीतरी सांगावं ह्या रस्त्याने गेलेत. अरे नेमका गेला तरी माझा नवरा कुठं कळत नव्हतं, पण एवढा विश्वास होता नवऱ्यावर, एवढा विश्वास होता ना की बस ज्या वाटेनं चालले होते त्या वाटेची माती सदैव विठ्ठल विठ्ठल म्हणत होती. एवढा अधिकार माझ्या जगद्गुरु तुकोबारायांचा. भामचंद्र डोंगरावर गेलेला रस्त्याची माती घ्यावी, कानाला लावावी, दूर दूर ये आवाज नाही यावा. दुसऱ्या रस्त्याची माती घ्यावी, कानाला लावावी, नाही. भंडारी डोंगरावर गेलेल्या रस्त्याची माती कानाला लावावी, विठ्ठल विठ्ठल म्हणून आवाज यावा. ऊन रखरख करतय, बस पायात चप्पल नाही, माईनं निघावं निघावं, बस नवरा दिसत नाही तोपर्यंत वाट धरावी. चालत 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 भंडारी डोंगरापर्यंत यावं. डोंगरावर प्रवेश करतायत ना करतायत तोपर्यंत प्रकार असा झाला, माईला वाटलं आता इथं कुठंतरी आमचे जगद्गुरु तुकोबाराय असतील, म्हणून इकडं तिकडं बघण्याच्या नादामध्ये पायात काटा घुसला रे. आई ग म्हणून हाक मारली. ही हाक माझ्या विठ्ठलाला जगाच्या पापाकडे ऐकायला गेली. बस नवऱ्यानं आयुष्य घालवलं माझं नामस्मरण करून. अरे माझ्या जगद्गुरु तुकोबारायांची काळजी धर्म पत्नीने केली नसती तर 54 वर्षाची जगद्गुरु तुकोबाराय आयुष्य जगलीच नसते. ऐकून जा. पायात काटा घुसला, रक्त मंबाळ पाय झाला, माईनं मांडी घालावी, ए मांडीवर पाय घ्यावा आणि रक्त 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 हाताला लागावं. अरे काटा जसाचा तसा होता. देवा काटा घुसला रे. काटा काढण्यासाठी तिथं कुणीच नव्हतं, ऊन रखरख करत होत. एक लेकरू, एक लेकरू ए मेंढ्या राखत होत आणि लेकरू नव्हतं, जगाचा बाप होत. एका लेकराचं रूप घेतलं आणि माईच्या समोर आला आणि माईला म्हणतोय, माई काय झालं रडायला, काय झालं लेकरा सांगू, पायात काटा घुसला रे, सण होईना, चक्कर आली, खाली बसले, रक्त अंबाळ झालं, काय करू काय करू, ए माय बघू, हे बघ ना.
ए ए माय, मी काढू का काटा ग तुझा? देव म्हणतोय जगाचा बाप. लाजा वाटल्या पाहिजे. बरेच जण म्हणतायत की जगद्गुरु तुकोबारायाला धर्मपत्नी उसानं मारतो. अरे वाचा चरित्र कळेल. माझ्या जगद्गुरु तुकोबरायांची धर्मपत्नी एवढी काळजी जगद्गुरु तुकोबारायांची करत होती ना, बास सांगावं तेवढं थोडं आहे. जगाच्या बापानं विचारावं, काटा काढू का? काटा काढू का म्हटल्यानंतर माईनं सांगावं, बाळा तुला जमेल? देवानं सांगावं, अरे भले भल्यांचे काटा मी काढलेत, हे तर काटा काय आहे? ए माय, ए माय, ऐक ना ग, काढतो ना ग काटा तुझा, ऐक, काढतो काटा. काढची नाही माय दुखणार. देवानं मांडी घालावी, माईचा पाय मांडीवर घ्यावा, बोट घ्यावं, बोटावर थुंका घ्यावा आणि ती जागा स्वच्छ करावी. जगद्गुरु तुकोबारायाच्या धर्मपत्नीची माती जगाच्या बापानं टाकावी. अरे काय अधिकार असेल माझ्या अवधीचा? अलगत मध्ये काटा काढावा आणि काटा काढून झाल्यानंतर देवानं म्हणावं, आई, ए आई, निघाला काटा. ए ए, ए बाळ, अरे काटा काढला. ओ आई, काढला काटा. जाऊ का का आई? ए बाळ, ए बाळ, थांब ना, कुठलाहीस तू? देव म्हणला, हिला जर मी सांगितलं तर ही दगडच घालल आपल्या डोक्यात. एक तर आपल्यामुळं नवरा बिघडलाय तिचा. देवानं सांगावं, ए माय, आता काटा काढला जातो मी. ए नाही बाळा, तोंडावर हात फिरवला, किती गोड आहेस रे बाळा. ए माय, अगं माझी जनावर गेली पुढं, अगं जाऊ दे. ए ए बाय, अरे जाची, पण मला सांग कोणत्या गावचा तू? राहू दे नाव, गाव गाव सांगू का? मग जगाचा बाप सांगायला लागला, भीमा तीरी एक. ए माझं गाव पंढरपूर. ए, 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 इकडे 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 बघ, काय म्हणलास तू? पंढरपूर? हा पंढरपूर. मग ते विट्या माहित असेल की तुला?
हे ते ते विट्या विट्या ती पंढरपूरचं माहित असेल की? हो, माहिती आहे ना. का ग माय? काय? अरे त्याच्यामुळे तर पायात काटा घुसला. अरे पुढं कोण होत? देव होता. काटा काढला ना देवाने. ए माय, त्यानं काय केलं? काय केलं? माझ्या नवऱ्याला वेड लावलं. रात्र दिवस सारखं विठ्ठल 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 करतोय. अरे एक क्षण सदैव वाया नाही जात विठ्ठल विठ्ठल म्हटल्याशिवाय. एवढं नामस्मरण करतोय रे. अरे काय त्या विठ्याने केलं कळालं नाही. जे जगाच्या बापानं उठावं, रस्ता बघावा आणि थोडं दोन पावलं पुढं जावं आणि मायला सांगावं, आवली ए माय, अगं तोच विट्या मीच आहे. दगड घेऊन माग लागली. आज भंडारी डोंगरावर जा, विठ्ठलाच्या पाठीमाग दगड घेऊन आवली लागलेली प्रतिमा जशीच्या तशी आहे. विठ्ठल विठ्ठल.